त्याच्यानंतर मी सगळ्यात मोठा धन्यवाद करेल माननीय नामदार हेमंतभाऊ पाटील यांचा, सन्माननीय आमदार बाबुराव कदम कोहळीकर साहेबांचा आणि त्याच्यानंतर आनंदराव पाटील बोंढारकर साहेबांचा, की त्यांच्या खंबीर पाठिंब्यामुळे आम्हाला हे यश मिळू शकलं आहे. आणि मी जरी मिनल गजानन पाटील यांचा पती असलो तरी मागील 7-8 महिन्यांपासून ते ज्या प्रकारे मेहनत करतायत आणि त्यांनी त्यांच्या प्रामाणिकतेच्या जोरावरती आणि कष्टाच्या जोरावरती त्यांनी हे यश मिळवलं आहे. एक शून्यापासून सुरुवात झालेला हा प्रवास, हजारो लोक त्यांच्यासोबत जुळलेत, हे खऱ्या अर्थाने त्यांचं सुद्धा यश आहे, मी या प्रसंगी सांगू इच्छितो.
राजूभाई, आमदार बालाजी कल्याणकरांना धक्का मानला जातो, काय सांगाल?
नाही, आता कोणाला धक्का द्यायचा काही विषय नाही आहे. हे सगळं जनतेनी निवडणूक हातात घेतली होती. आम्हाला वेगवेगळ्या प्रकारे धमक्या देण्यात आला, प्रेशराईज करण्यात आलं, आमच्या कार्यकर्त्यांना आमिष दाखवून फोडण्याचा प्रयत्न केला गेला. पण जनतेने ज्यावेळी निवडणूक हातात घेतली होती त्यावेळी इतर कोणालाही विरोध करून आता काही किंवा त्यांच्या विरोधात बोलून काही उपयोग होणार नाही.
15 तारखेला तुम्ही दाखवून देणार म्हणून सांगितलं होते, त्याबद्दल काय म्हणणार?
दाखवून दिले.
नाही, काय आहे की 2 महिन्यापासूनच अंदाज यायला लागला होता की जनता आपल्यासोबत आहे, कारण जनतेला ज्या गोष्टी आवश्यक आहेत आपण त्या गोष्टी करत गेलो आणि त्यातनं यश मिळाले. अजून खूप काम करणं बाकी आहे, आता सुरुवात आहे.
सर, बुक जे तयार केलेली आहे त्यावर तुम्ही हे काम किती करणार आणि काय करणार?
ही तर सुरुवात आहे.
नाही, आम्ही विजन डॉक्युमेंट तयार केलेलं आहे आणि ते पुढच्या 5 वर्षामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही ते पूर्ण करणार आहोत.
ओके.
Thank you.
समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.